बघा काम पच्चीस, त्याचा पण काम पच्चीस केलाय, चिंबोरीचा पण पच्चीस केलाय. ये
बिच्चू काम पच्चीस.
पच्चीस कसा बसलेला होता.
टायगर
हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे आम्ही वसईला जायचं आहे तर चिंबोऱ्यांना. ची निघले सगळी, आज सगळं नवीन दिसतील.
आम्ही चिंबोऱ्या काढायला चाललो.
हो, आजचा मेन माणूस आशिष सुतार, तुलसीदास बीज, हागऱ्या तुलसीदास लास्टचा.
चल.
आवरी पब्लिक चाललंय चिंबोऱ्यांना. बॅटरी एक आहे, पब्लिक कवरी आहे. पोचलो स्पॉट व इकडे घुसल्याने.
पल्ली.
तू आगा बसलास का?
हो हो छान.
<laughs> दिसला या ना चिंबोरी कुठे र? यज्ञाने पकडले वाटत. हा चालू आहे, घे पकड.
हा
पहिली चिंबोरी बाबा खतरनाक आहे. ही बघ कशी पांघरे या कर, बिग साईज डांग्या
इथं भेटला, इथं
पहिलीच कडक भेटलंय. खतरनाक आहे ही बघ कशी, एकदम रापके.
इकडं बांधाच्या पाठी पिशवी आणा पाहिजे.
अख्खा घुसला आतमध्ये. कारली पाहिजे फक्त चिंबोरी. शाप झोपला हे बघ.
इकडे दिलाय का नाही?
चावली, चावलंय. शाप आतमध्ये घुसलाय,
आवड्यात नाही चावली.
चावलंय जाम बेकार. डायरेक्ट घेऊनच येईल तो.
ये भटके
आली का? आली वाटतंय. तो बघायला भेटल. आवरे मेहनतीची चिंबोरी. झोपला आणि चोपला, कडक आहे वाटतंय. हार ही बघ खतरनाक आहे. धव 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 लिकटली त्या चावले त्याचे
चावलंय. थांब पहिला. चावले हाताला.
हाताला चावले. ही बघ
हिलू नको, हिलू नको, थांब. फाळलं की काय? फाळलं काम काढलं त्याचा.
बेकार चावलंय. हा ढिला सोड, ढिला सोड.
हिलू नको. हा फक भेंडी.
हा बेकार काम सोर पण आहे मग.
चावले मग बेकार काम केलं रे.
हो
बरं मादरचोद.
धरून ताणत का?
नाही नाही तसा नाही, तसा नाही.
फांगड्यावर मार ना, फांगड्या मार, फांगड्या मार.
अजून चावल. तसं नको करू.
गावा नाही सोडले.
सोडला.
नाही सोडली.
खेचायचा प्रयत्न.
थांबा थांबा, थोडासा निघला निघला, थांब तुला जायचं का?
हा काढला काम.
हात जा पहिला ची गाणी.
हात धव दिला मग
तिला पण धरतो. मस्त.
तिने भेंचूत हरका
बेकार काम.
तो हा.
भरती केलेला.
दाखव काम पच्चीस. त्याचा पण काम पच्चीस केलाय, चिंबोरीचा पण पच्चीस केलाय.
जोर करतोय.
पहिल्यापेक्षा मोठी आहे.
हा.
हम्म ती बांधलेली आहे का?
नाही काका बांधणार होता पण तिकडे.
कोण बांधल इकडे? यो बघ आजचा किंग यज्ञेश दुमाडा.
किंग मेकर
जरा या
खेल मारा लागेल त्याला.
किंग
अरे ती फांगड तोडतील एकमेकांचं, फायदा नाही मग.
दोन्ही पण खतरनाक भेटलं.
आपले हे भेटणार नाही का सूत भेट?
भेटेल चल, दाखव इथं बघू, तिथं तिथं बघू चल.
तिकडे जाऊन बांधू तर
हे पकडशील का?
टाक ना त्याच्यानंच नाही ते
दे.
चावतील एकमेकाला. चावतील एक मग.
चावतील तर फायदा नाही ना नुसता त्याच्यासाठी.
एकदम बिग साईज.
बघ कसा फाळ आहे बा. बघू शकत नाही. हे बघ
बघ खड्डा हरगा मारला डायरेक्ट.
इथं इथं आहे बघ.
बघ खड्डा पडला.
ह्यो इथून अख्खा असा लावलेला तो.
आता हाय पण तसा शाप फोरा तुकडा भरायची वाली बोटाचा
हा ये पण खतरनाक.
यो असा होता ना, म्हणजे यो मारलेला यो.
हम्म. ह्यो भेटलेला म्हणा त्याने तिकडून तो आणला तिकडे असा.
बांधायला लावलाय आता. ते एकूण मेराला चावतील म्हणून बांधून घ्यायला लावलं. साईज बघा एकदम खतरनाक साईज आहे. आता लगेच तर दोन भेटलं ना, एक नंबर साईज. अजून तर फिरायचं बाकी आहे. एकदम कडक साईज आहे. चावलंय काम कारला येत नाही आता. बघायला लावलं ना इकडे चिंबोरे अजून इथं दोघ जण, बाकीचं पुरं गेलं.
दिसलेला आहे.
हे आता पकडायला आलोय आम्ही. इथे एक आहे. ही बघा कोरली.
कुर्ली.
तर पाणी पण आहे का धूल.
रट्टेस बोलतो दिसलाय कुणाल बोलतोय.
इथं दाखव, दाखव मला. आता मी त्याला पकडतो.
बघा.
हो सावकाश हे बघ रट्टेस काम पच्चीस कसा बसलेला होता.
बिच्चू काम पच्चीस सुरेश बाबा
हम्म
बेकार भेटले रे यांच्या.
बेकार आहे.
रट्टेस आहे रट्टेस,
शेंडी इकडे इकडे ही पकड
मुलठीला बसलेला आहे.
हे ते साईडला गेलेलं.
याला कुठं
या बघ, यावेळी दोन पकडलं. हे त्यांच्या समोर बारक्या नाही रे.
दोन पकडलं ना मी बिग साईज.
या तुषार तर निसता धरा आहे, मला तर वाटतंय ते गेला नसेल तिकडे.
हा पाय बघ मागलं माझं
तुलसीदास एक डान्स मारा लागला इकडे.
नाचायचं काम. मेन मेन सीन घे
हे बघ, हे सुक्या होत, हे सुक्या होता माणूस. हे बघ, किंग इधर रे,
का- काका की शेंडी भाई
किंग सँडी बाय. दोन वाजताना आम्ही सुरूची बीचला, तरी आत्ता पण पब्लिक आहे इकडं. ही बघ कार बीर आहे.
दोघाचा ना बडबड खाली उतरतो मी.
काय भेटला दाखव
अरे अरे मोदी आहे मोदी. घे घे घे. अरे घे मोदी पकडू जाता काय ते.
देस रे.
अरे भूमीत घे ना.
डायरेक्ट बीच वर पोहोचलो. हे उतरलं.
पकडलाय
कुणाला काहीतरी भेटलाय, फेक पोचा भेटलाय कुणाला, पोचा
पोचा बारीक पोचा आहे पण तो कोलंबी आहे ही समज.
कोलबी.
कोलंबी भेटले घे चल.
हे बघ,
पकडू कसा काय चावायचे भले.
हे बघ हान ना दोन्ही बसलेला बसलेला आणि काय धर.
पकडू कसा मी?
अरे या बघ
धर धर. पकडले का
लागलं दोन्ही पण.
बिच्चू दादा? पकडायला लागलाय
हिंगट.
बिच्चू, नीट पकड.
एक नरम आहे.
हा
हेंगॉट उलटा. हे बघा हेंगॉट भेटला, हेंगॉट
काम पच्चीस.
सोडत पण नाही.
एक उलटे आहे ना, उलटे आहे ना.
अरे उलटाय पण सोडाय तर पाहिजे.
वन साइड कार्यक्रम केला ना बिच्चूनी.
हेंगोल
ही बघ कशी चिपकावून चाललाय डायरेक्ट लफरा
तो पण लफरा. या नरम आहे गे, या नरम
लिखता. अरे ती बांधायला तर यायची बैलेश.
वल्ली कुर्ली आहे बघ.
हा हेंगोट.
हेंगाट.
One side.
दाखव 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 इथं.
यावी डायरेक्ट खोर सारखी घेतले.
अरे वरच्या साईडला बघा पाहिजे
चिंबोरा बघत येत नाही, अर्धे पब्लिक वरते. खाजरी आहे. हा आलो थांब, झाला काम.
बघा
आलो. ही
याला काम पच्चीस खाजरीचा.
हे बघा,
बोटी पाणी डायरेक्ट आलो.
बंद करू.
इकडं आग्रान वाथ आलो, मिठाची आग्राने. इकडे दिसले चिंबोरी. दाखव
दिसेल नाही आतमध्ये गेले थांबतो इकडून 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 इथे दाखवशील काय नाही बिलान दिले.
कुठं.
हे बिलान हात फक्त का
इथं गेले चिंबोरी.
खदूल नको ना तिकडे.
शिंगड कडचं होतं कसलं.
डायरेक्ट ती अशीच घुसली. इकडून हात टाक इकडून घे तर खदूल करू नको ना तिकडून, इकडून घे आपल्याला, इकडून मेन पाणी जाऊन दे इकडे, इकडे चाललाय.
कार चल.
हा इकडे शिंगरान तिथं दोन्हीला.
दिसली की दिसली की
हा
हा घे पकड मग. या अबे काढला काम.
भलती आहे.
ओ
एकच पंगडवाले पण.
अरे एक फांगडवाली मी पकडली असती,
एकच पांघरा आहे. <laughs> तुझी फाटली तर काय खतरनाक भरलेले आणि अख्ख्या लाल दिसत ना बघ.
मी पकडली असती. बेंचोत काय नको इकडे बघ.
मला या साईडला बघला का तुम्ही?
कुठं?
हाय तो पण पांघरा कलर कडक एकदम टॉपच्या चिंबोऱ्या सगळ्या कडक साईज.
हा मग तिकडे बघत आलो मी, ते बाजून नाही बघला ती लाईन तुझी खाली काढ.
डोलं दिसलं तेव्हा.
मी काढणार नाही त्या चावल.
हा
हा
मला भेटले चिंबोरी. हे बघ हा सेम ही कुर्ली आहे, कुर्ली आहे ही. तिचा आयटम आहे वाटते ह्यो. अरे त्याचा आयटम आहे ही.
एक सिंगल
एक शिंगरावाली कुर्ली सगळ्या एक नंबर साईज.
भल्ली एक एक
आग्राना गवसत घेतला ना चिंबोऱ्या. कुणाला दिसले वाटतं इथं. यज्ञेश आजा, तेरी जरूरत है इधर.
सॉक्स येत नाही घाला पाहिजे. थांब तिकडे, थांब, इथं याच्यामध्ये बिचू बिलान गेले.
बिच्छू पकडते के कुठं बिल नाही त्या मातीवर काय बिल नाही रे त्या मातीवर काय.
इथं इथं बिल आहे, इथं तिथं नको ना, इथं नाही, इथं नाही, इथं आहे बघ. दिसला
हात टाक.
आतमध्ये गेलंय. कवरा वंड आहे काय माहिती नाही. बघ आहे बघ.
बा बा बा
काय र
अखा अकरा घुसला सा. आतली का कार कुठून का नाही मार दे डबल लिखठवून कार
आहे का पण लिफ्टवली ना सोडू पण नको.
दोन बिल आहेत का दोन्ही साईडला आहेत का? नाही, एकच आहे.
नाही एक
एकच आहे पण ते आकडा कसं आहे कसं
अरे मी इथं बॅटरी मारली, इथं होती, इथं नक्कीच गेली. हट
आतली का नाही
आत आहे ते, हा उरा हात जाते.
ते जवळ आहे ते. ह्यो डायरेक्ट झोपते ना काम पच्चीस.
काय रे पकडले का?
ठीक का
नाही काढल्यावर सांगू ना.
येऊन दिसा
आले आले बिचू घे वरचा आकडा.
येऊ दे येऊ दे.
थांबा बिचू.
मोठी चिंबोरी आहे मोठी.
चिंबोरी
खोजील विचुकांची आहे खोजील.
कोजिल चिंबोरी. गप ज्या मोबाईल पाडला ना दोन दोन मोबाईल तुझे न मार काढली.
एकच आहे. कोजेल.
आला बघ वरती आला हा.
कारली आली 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 आली.
थांबा थांबा सटकावू नको पहिला सांगतो.
नाही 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 बघ.
ये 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 खोजील काय रे अकराला धव धव
कोजेल. कुठं कोजेल?
अरे मेलाय.
नाही
नाही त्या चिखला माखला धव दे.
कोजेल चिखला माथे आधी कोजेल आहे.
सगळ्या कडकच भेटला ना.
मस्ती.
कुर्ली.
कुर्ली सगळ्या भरलेल्या कवटांची.
कुर्ली आहे. चौटांची.
उधर उधर हात दुखतोय. चावला चावले नाही दुखतात.
नाही, त्या अगोदर चावलेला
ते जाऊन बसला असेल.
कोजल अगोदर पण कोजल चावलेला.
दाखव बिट्टू.
एकदम फिट बसते जाऊन.
ये
जेल भरलेली.
हम्म, तुला काय रे बुड्याला पाठवतो. पकडला. हा
काय
आयची निसटला
काय काय होता?
पोचा.
पोचा बनला होता.
भल्ला पोचा होता. बघ असेल.
हाय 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 हाय.
पकडला कुंदन बिडू.
भल्ला पोचा. बिगीस Crab.
ये देख
नीट पकड, नीट पकड.
पोचा.
Tiger shrimp.
Tiger हे मारते ना ते टायगर प्रॉन्स.
यो अशा भेटणार कुणाल. अजून एक पोचा आहे
बिगीस.
बिगेस. हे बघ
निकाला.
कडक.
चिंबोरा फटक्या चढाई होती सांग.
हा
चिंबोरा चढाई होती. कुठे टाकलं इकडे का?
ये तीन द्या बस.
हे आता घेऊन आलं चार. बॉडी बिल्डर धुमाळा फिटनेस.
मला भेटली.
पोचलो घरा.
होल त्या.
कुणाल मोबाईलच्या पप्प्या घ्यायला लागलाय.
मोबाईल चिखलान पडलाय.
तुलसीदास बीज नागल्याचा डान्सर चा स्टॉक दाखवतो तुम्हाला.
त्या बांधेल.
डबल पिशवी आहे. हे बघ कसा काम आहे.
हा उषा खातील ना हा मोडू खातील.
आधी बांधलेले नाही बघ.
हे करताल
चाकाची जाम
कडक काम.
करताला पकडल, करताल पकडल.
पक नाही पकडले.
नाही पकडली, नाही पकडली.
त्याला पकड, त्याला पकड.
दोन बांधायचे.